दिसपूर आसामची राजधानी. माझे नाव आयजॉल, मिझोरामची राजधानी.
माझे नाव भोपाळ, मध्य प्रदेशची राजधानी.
माझे नाव गांधीनगर, गुजरातची राजधानी. माझे नाव पोर्ट ब्लेअर, अंदमान आणि निकोबारची राजधानी. माझे नाव पुडुचेरी, पुडुचेरीची राजधानी. माझे नाव कोहिमा, नागालँड. माझे नाव तिरुवनंतपुरम, केरळची राजधानी.
माझे नाव चेन्नई, तामिळनाडूची राजधानी.
माझे नाव हैदराबाद, तेलंगणाची राजधानी. माझे नाव चंदीगड, पंजाबची राजधानी. माझे नाव जयपूर, राजस्थानची राजधानी. माझे नाव कोलकाता, पश्चिम बंगालची राजधानी.
माझे नाव चंदीगड, हरियाणाची राजधानी. माझे नाव लेह, लडाखची राजधानी.
माझे नाव पटना, बिहारची राजधानी.
माझे नाव लखनौ, उत्तर प्रदेशची राजधानी.
माझे नाव शिमला, हिमाचल प्रदेशची राजधानी. माझे नाव इम्फाळ, मणिपूरची राजधानी. माझे नाव गंगटोक, सिक्कीमची राजधानी. माझे नाव रायपूर, छत्तीसगडची राजधानी.
माझे नाव देहरादून, उत्तराखंडची राजधानी.
माझे नाव बँगलुरू, कर्नाटकची राजधानी. माझे नाव रांची, झारखंडची राजधानी.
माझे नाव भुवनेश्वर, ओडिशाची राजधानी. माझे नाव आगरतला, त्रिपुराची राजधानी.
माझे नाव अरुणाचल प्रदेशची राजधानी. माझे नाव दमण दीव, दादरा हवेलीची राजधानी.